महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांचा झंझावाती प्रचार सुरू आहे. तालुक्यातील गावागावांमध्ये बळवंत_वानखडे प्रचार करत आहेत. कुठे पदयात्रा तर कुठे रॅलीच्या माध्यमातून प्रचार सुरू आहे. खोलापूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांची प्रचार रॅली निघाली. वाजत गाजत काँग्रेसचे झेंडे फडकवत खोलापूर गावातून रॅलीने भ्रमण केलंय.
पुत्र अमरावतीकर उमेदवार बळवंत_वानखडे यांना प्रचंड बहुमताने वे पंजा पंजा पंजा.
आपल्या इथे आज सकाळी 8 वाजता ह्या दौऱ्याचं आयोजन 3 दिवसा अगोदर बळवंतभाऊ_वानखडे यांच्या उमेदवारीवर खोलापूर येथे ठरवले होते व त्या अनुषंगाने कालपासून लोकांमध्ये चांगला उत्साह आणि चांगला जोरात लोकांचा प्रतिसाद खोलापूर येथे मिळत आहे व तसंही जिल्ह्यामध्येही चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे व येणाऱ्या 26 तारखेच्या मतदानाच्या दिवशी पंजा या चिन्हावर मतदान करून कोल्हापूरवासी व जिल्ह्यातील सर्व नागरिक हे बळवंत भाऊला प्रचंड बहुमतांनी विजयी करून देतील.
आहे बळवंत भाऊ निवडून यायलाच पाहिजे आणि कसं आहे, भरपूर मतांनी निवडून यायला पाहिजे. त्याच्यामुळं काही शंकाच नाही आहे. आणि बळवंत भाऊ एक चांगले कार्यकर्ते आहे. निव्वळ जनतेच्या तळागाळापासून धावणारे आणि त्यांना सहकार्य करणारे गोरगरिबांना. त्याच्यामुळं बळवंत भाऊंना माझी अशी विनंती आहे की जनतेने भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावं आणि त्यांना विजय करावं आणि एक आपला नेता म्हणून लोकसभेमध्ये पाठवावं, अशी जनतेना माझी विनंती आहे. त्यांचे विकास कामं तर केले आहे त्यांनी, पण जनतेच्या तळागाळापर्यंत त्यांचं काम पोहोचलेलं नाही आहे.
नेमकं
जनतेचा थोडासा कौल नाराजीचा आहे त्यांच्याकडे, कारण का जनतेला कामं हे महत्त्वाचे असतात. जेव्हा गोरगरीब त्यांच्या घरापर्यंत जाते आणि तो निराश होऊन येते, त्याच्यामुळं जनता आता त्रस्त झालेली आहे आणि.